बघू शकता मित्रांनो, आतमध्ये लढाई शैलीतल्या मूर्त्या लावलेल्या आहेत.
आणि गडावर फिरायला जाताना इकडनं जा. तानाजी मालुसरेंची समाधी, देवटाकी, कल्याण दरवाजा, तानाजी कडा, विंड पॉईंट, बाले किल्ला, शंकरचं मंदिर, अमृतेश्वर मंदिर, देवकुंड, हत्ती तलाव, राजाराम महाराजांची समाधी, तो बघून खाली.
तर मित्रांनो, आम्ही फर्स्ट टाइम एवढ्या लांब रूटला चाललो, तर ते वाघेश्वरपाशी आलो दर्शनासाठी आणि दर्शन वगैरे झालेले आहे. आणि आता लांब रूटला चालल्यामुळं आता नारळ वगैरे फोडून शुभमुहूर्त करून आम्ही निघालो आपल्या टूरला. मोर. तर नमस्कार मित्रांनो, welcome to my YouTube channel Krish MT तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज आपण पुण्यापासून एक 25 ते 30 किलोमीटरच्या अंतरावरती किल्ला बघायसाठी आलो, छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला. त्या किल्ल्याचा इतिहास एवढा हे तर त्या किल्ल्याचा इतिहास ऐकून आपल्या डोळ्यातून अश्रू येतून असा किल्ला ते. आणि आपण घरून निघाल्याच्या नंतर आपण वाघेश्वर मंदिराला दर्शन वगैरे केलेले, तिथं शुभमुहूर्तासाठी नारळ वगैरे फोडलेले. आणि आपण सध्या डायरेक्ट इंट्रो गडाच्या पायथ्याला शूट करत आहोत मित्रांनो. तर बघूया आपण इथून 9 किलोमीटरच्या अंतरावरती गड आहे मित्रांनो, तर पुढे गेल्यावर आपण बघू.
मित्रांनो, हे जे धरण बघताय हे खडकवासला धरण आहे मित्रांनो. या धरणात बघू शकता किती पाणी आहे पावसामुळं. या धरणापासून सगळं पुण्याला पाणी पुरवठा होतो आणि या धरणाच्या कडेकडेने आपण गडाच्या दिशेने वाटचाल करत आहोत. मित्रांनो, बघू शकता.
तर मित्रांनो, इथं बघू शकता, इथं नाश्ता करायला थांबलेलो आहेत आणि आता आपण नाश्ता करून पुढे जाणार आहोत. बघू शकता आपण एक मिसळ आणि एक भेळ ऑर्डर केलेली आहे. नाश्ता करून आपण जाऊया आपल्या दिशेला.
नमस्कार मित्रांनो, फायनली आपण सिंहगडाच्या पायथ्याशी पोहोचलेलो, डोणजे या गावात पोहोचलेलो आहोत. माझ्या पाठीमागे बघू शकता, इकडून एक गाडीसाठी रस्ता आहे. गाडीसाठी आपण 9 किलोमीटर रस्ता आहे, अंतर आहे. आणि इकडून आहे पाऊलवाट. पाऊलवाट हा अडीच ते 3 किलोमीटर आहे. पाऊलवाटासाठी आपल्याला लागणारा वेळ 1.5 ते 2 तासात आपण वरती जाऊ शकतो आणि कार किंवा टू व्हीलर असेल तर 15-20 मिनिटात आपण वर जाऊ शकतो.
तर मित्रांनो, गडाचे trekking करण्यासाठी हे माझे मित्र माझ्यासोबत आहे, बघू शकताय. आणि आता आपण इथून गडाच्या पायथ्याला इथून आपण वरती जाणार आहोत trekking करण्यासाठी. तर मित्रांनो, गडाची पायथ्याशी थांबलेलो आहे आपण आणि इथून आपल्याला एका टू व्हीलरला 50 रुपये एंट्री आहे. आणि हे बघू शकता, हे काका यांना आपण 50 रुपये एंट्री दिलेली आहे गडावरची. आणि वरती आपल्याला एंट्री फी वगैरे लागत नाही, इथंच पायथ्याला आपण दिलेली एंट्री फी.
शकता आपण सिंहगडच्या रस्त्यावर थांबलेलो आहोत आणि आपल्याला फोटो वगैरे काढायचे असले तर बघू शकता माझ्या पाठीमागं बॅकग्राऊंड किती भारी आहे, आपण इथं फोटो वगैरे काढू शकतो. मित्रांनो बघू शकता इथं एक व्ह्यू पॉईंट आहे मित्रांनो, आपण इथून फोटो वगैरे काढू शकतो. आणि बघू शकता माझ्या पाठीमागं गड दिसतो मित्रांनो, इथून गडचा पूर्ण व्ह्यू दिसतो आणि सगळे ढगं वगैरे बघू शकता, इकडे नजारा आणि इकडे हे धरण वगैरे दिसते मित्रांनो. बघू शकता हे जे धरण आहे मित्रांनो, हे खडकवासला धरण आहे आणि धरणाचा व्ह्यू बघू शकता कसा आहे पद्धतीने. आणि रवी इकडे बघू शकता इथं छोटंसं गाव आहे मित्रांनो, त्या गावाचं नाव काय आहे ते गावाचं नाव तर माहीत नाही मित्रांनो, पण गाव दिसते इथून छोटंसं, बघू शकता मित्रांनो घरं वगैरे हे. मित्रांनो फायनली आपण गडावर पोहोचलेलो आहे. बघू शकता माझ्या पाठीमागे टू व्हीलरची पार्किंग आहे, आपण इथं गाडी पार्क केली. इकडे बघू शकता या साईडला फोर व्हीलरची पार्किंग आहे आणि आपण इथून trekking करत जाणार आहोत गडाकडे. तर पार्किंगमध्ये इथं टॉयलेटची सुविधा आहे मित्रांनो. इथं मित्रांनो आपण पायऱ्या जोडून पहिल्या दरवाजापाशी आलेलो मित्रांनो, बघू शकता माझ्या पाठीमागे पुणे दरवाजा आहे मित्रांनो आणि इथून आपण वरती जाणार आहोत गडाकडे.
हे मैदान आहे, हा तिथं बस, तिथं.
तिथं बस येते का?
तर बघू शकता मित्रांनो इथून पाऊल वाट आहे. तर इथं गडावर आपल्याला मित्र भेटलेले आहेत, हे trekking करत वर आलेले आहे पाऊल वाट्यांनी. तर मित्र सांग,
सगळे सांगतात 3.5 किलोमीटर आहे, तसं म्हणलं तर एक 7-8 किलोमीटर भरतंय. आम्ही एक तासात कव्हर केलं या. आणि हे दिसतंय समोरनं, हे मधनं मधनं असं आपण आलेलो आहोत. हे जी लाईन दिसते ना, ह्या लाईनच्या ह्याच्यात मध्ये शॉर्टकट आहेत थोडे, ते शॉर्टकट वापरत वापरत आम्ही आलेलो आहोत.
हां, चढण्यासाठी काही
काय दोरी वगैरे काय यूज केलं नाही आपलं, फक्त एक तासात आम्ही कव्हर केलेलं आहे.
ओके. बघू शकता मित्रांनो माझ्या पाठीमागे किल्ल्याचा दरवाजा आहे. कंस्ट्रक्शन एकदम मजबूत आहे, त्या कालचं फार असं चांगलं असं कंस्ट्रक्शन. मित्रांनो किल्ल्याचा मॅप इथे लावलेला आहे, आपण मोबाईलमध्ये फोटो वगैरे काढू शकता, आपल्याला फिरण्यासाठी त्याची मदत होईल. आता मित्रांनो गडाच्या दुसऱ्या दरवाजापाशी आपण आलेलो आहोत. इथून व्ह्यू पण असं चांगलं दिसतंय गडावर. सिंहगड हा पूर्वीचा कोंढाणा महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात असलेला एक प्राचीन डोंगराळ किल्ला आहे, ज्याचा इतिहास 2000 वर्षांहून अधिक जुना आहे. 1670 मध्ये झालेल्या.
तर मित्रांनो आपण दोन दरवाजे पार करून आलेलो आणि माझ्या पाठीमागे जी कमान बघताय मित्रांनो, हे तिसरा दरवाजा आहे आणि इथून आपण आतमध्ये जाणार आहोत. हे बघू शकता माझे मित्र या दरवाजापासून आपण आतमध्ये गडाकडे जाणार आहोत.
मामा कुठले तुम्ही?
इथल्या खालच्या पायथ्याशी.
हो का, काय करता तुम्ही वरती?
वरती आपला घोडा आहे ना.
घोडा आहे का?
किती दिवस झाले तुम्ही येता वरती खालून वर येणं जाणं करता?
12 वर्ष झाले.
ओके.
तर मित्रांनो बघू शकता आपण सिद्ध जिथं थांबलेलो मित्रांनो, हे बघू शकता तोफखान्याकडे जाण्याचा रस्ता आहे मित्रांनो. आणि हे बघू शकता इकडून पाऊल वाट आहे आणि आपण जाणार आहोत तोफखान्याकडे. तर बघूया तिथं गेल्याच्या नंतर आपण काय आहे.
बघू शकतो मित्रांनो, इथं छोटीशी पाऊल वाट आहे तोफखान्याचा जाण्याचा मार्ग.
तर मित्रांनो बघू शकता फायनली आपण तोफखान्याकडे आलेलो मित्रांनो. बघू शकता अशा पद्धतीचा तोफखाना आहे मित्रांनो आणि जुनं बांधकाम आहे. आतमध्ये गेल्याच्या नंतर बघूया आपण काय आहे. तर मित्रांनो तर बघू शकता मित्रांनो आपण तोफखान्याच्या आतमध्ये आलेलो आहे आणि तोफखान्याचा बघू शकता असं अशा पद्धतीचं बांधकाम आहे मित्रांनो. आता सध्या इथं तोफा वगैरे तर नाही आहे.
मित्रांनो बघू शकता ठिकठिकाणी असे बोर्ड लावलेले आहेत, सावधान, पुढे दरी आहे, पडण्याचा धोका आहे, तरी सांभाळून यावे. आणि मित्रांनो बघू शकता माझ्या पाठीमागे घोड्याची पागा असा बोर्ड लावलेला आहे. घोड्याची पागा म्हणजे पूर्वी घोडे बांधण्याचे ठिकाण असावे पण. तर बघू शकता मित्रांनो, माझ्या पाठीमागे जे खोदकाम आहे हा खोदकाम पुणे दरवाजापेक्षा फार जुना आहे. आणि बघू आपण पुढे काय आहे.
तर बघू शकता मित्रांनो अशा पद्धतीची वाट आहे मित्रांनो. इथं पाणी वगैरे असते तरी सावकाश येऊ शकता, पाय इथं घसरायचे चान्सेस आहे मित्रांनो.
तर मित्रांनो जाऊया आपण पुढे काय आहे तर मी तुम्हाला सांगेल काय माहिती. तर बघू शकता मित्रांनो, इथं खोदकामची उंची तर खूप जास्त नाही, घोडा बसेल असा. तर हा घोड्याचा बांधण्याचा ठिकाण नसावेत. पुढे बघूया आपण, इथे पाणी वगैरे आहेत. तर माझ्या मते इथे पाण्याच्या टाक्या असावेत, तर बघूया आपण. तर बघू शकता मित्रांनो, इथं खोल असं दगडात कोरीव काम केलेलं आहे, पाण्याच्या टाकीचा आकार आहे आणि एका आकारामध्ये तो पाणी पण आहे. इथे बघू शकता, इथं पुढे येऊ शकता.
रवी थांब एक मिनिट. मित्रांनो बघू शकता पाण्याची टाकी आणि सध्या याच्यामध्ये आता पाणी नाही आहे मित्रांनो, सध्या कोरडी टाकी पडलेली आहे. आणि बघूया आपण पुढं काय आहे.
नाही का?
तर
बघू शकता मित्रांनो, घोड्याचा पागा म्हणजे असं कोरीव बांधकाम आहे आणि इथे छोटे छोटे पाण्याचे टाका आहेत आणि इथे पाणी पण स्वच्छ आहे एकदम टाकीमध्ये.
मित्रांनो सिंहगड किल्ल्याचे महत्त्व ते जाणून घेऊ आपण. पुण्यात येणाऱ्या पर्यटकांसाठी सिंहगड किल्ला एक लोकप्रिय विकेंड डेस्टिनेशन आहे. या किल्ल्यावर तानाजी मालुसरांची समाधी देखील आहे, जे त्यांच्या वीरतेची आठवण करून देते. तर मित्रांनो तानाजी मालुसरे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे बालपणीचे सवंगडी आणि निष्ठावंत सरदार होते. त्यांनी स्वराज्य स्थापनेत अनेक महत्त्वपूर्ण भूमिका बजावल्या. विशेषतः कोंढाणा किल्ल्याच्या लढाईत आपल्या प्राणाची आहुती दिली. या लढाईत स्मृतिप्रीत्यर्थ त्यांचे किल्ल्याचे नाव सिंहगड असे नाव दिले. नाव महाराजांनी गड आला आणि सिंह गेला असे दिले.
मित्रांनो आपण जिथं थांबलेलो सध्या तिथं बघू शकता मित्रांनो इकडे पायी वाट आहे मित्रांनो. राजाराम महाराजाच्या समाधीकडे जाण्यासाठी एक रस्ता आहे मित्रांनो, आपण तिकडे आतमध्ये जाणार आहोत समाधीकडे.
तर मित्रांनो बघू शकता सिंहगडावरील टिळक बंगला ही खरं तर लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या नावाशी संबंधित आहे. एक ऐतिहासिक जागा आहे. हा बंगला सिंहगड परिसरातील असल्याने पर्यटक आणि इतिहासप्रेमींसाठी एक महत्त्वाची भेट देण्याची जागा आहे.
आणि गडावर फिरायला जाताना इकडनं जा, तानाजी मालुसरेंची समाधी, देवटाकी, कल्याण दरवाजा, तानाजी कडा, विंड पॉईंट, बाले किल्ला, शंकरचं मंदिर, अमृतेश्वर मंदिर, देवकुंड, हत्ती तलाव, राजाराम महाराजांची समाधी, तो बघून खाली.
सर, काय जेवण लागलं तर चुलीवरची भाकरी, वांग्याचं भरीत, मटकीची उसळ, इंद्रायणी राईस, पापड, खरडा, ठेचा चटणी, मटका दही ताक. हॉटेल मल्हार, टिळक बंगल्याच्या समोर.
तर बघू शकता मित्रांनो, इथे ठिकठिकाणी असे तलाव आहेत छोटे छोटे, पाणी साठवण्याचे ठिकाण, साईडला केळीचे झाडं वगैरे आहेत आणि सुंदर असे फुलांचे फूल बहरलेले आहेत. बघू शकता मित्रांनो, इथं बोर्ड लावलेला आहे कल्याण दरवाजा, देवटाक, तानाजी कडा आणि नरवीर तानाजी मालुसरे यांच्या समाधीकडे. तर जाऊयात आपण पुढे नरवीर तानाजी मालुसरे यांच्या समाधीकडे, बघूया. पुढे आले की आपण इथे बघू शकता कोंढाणेश्वर मंदिर इकडे आहे वरती. मित्रांनो बघू शकता समाधी स्थळावर आल्यावर आपण इथे चप्पल बूट पायातले इथेच काढून जावे. आतमध्ये जाण्यासाठी गेट वगैरे आहे, तर इथून जाऊयात आपण पुढे. तर इथे बघू शकता मित्रांनो, आतमध्ये लढाई शैलीतल्या मूर्त्या लावलेल्या आहेत. मित्रांनो, सिंहगड हा पूर्वीचा कोंढाणा महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात असलेला एक प्राचीन डोंगराळ किल्ला आहे, ज्याचा इतिहास 2000 वर्षांहून अधिक जुना आहे. 1670 मध्ये झालेल्या सिंहगडाच्या लढाईमुळे या किल्ल्याचे विशेष प्रसिद्धी मिळाली, जिथे शिवाजी महाराजांनी सेनापती तानाजी मालुसरे यांनी मुघल सत्तेशी लढा देऊन आपल्या प्राणाचे बलिदान दिले.
तानाजी मालुसरे यांच्या वीरतेमुळे आणि बलिदानामुळे शिवाजी महाराजांनी कोंढाणा किल्ल्याचे नाव बदलून सिंहगड असे ठेवले असे म्हणतात.
मित्रांनो बघू शकता इथं माझ्या पाठीमागं किल्ल्याचे जुने नाव काय होतं मित्रांनो, कोंढाणा उर्फ सिंहगड या किल्ल्याचे नाव होते मित्रांनो. आणि इथे किल्ल्याची पूर्ण माहिती दिली, इतिहास पूर्ण हा आहे मित्रांनो. तुम्ही पॉज करून पूर्ण वाचू शकता किल्ल्याचं काय कधी काय काय झालेले मित्रांनो. बघू शकता अशा पद्धतीचं आहे, खाली इंग्लिशमध्ये पण लिहिलेले.
बघू शकता मित्रांनो, सिंहगडावरती अशा पद्धतीचा नजारा आहे. आणि आम्ही शुक्रवारी गेल्यामुळं गर्दी तर काही नाही, शनिवार रविवार खूप गर्दी असते. आणि बघू शकताय धूप धूप सगळं, आणि सध्या पब्लिक वगैरे कोण नाही. आम्ही तिकडे चाललो त्या साईडला. बघू शकता अशा पद्धतीचा नजारा आहे. तर मित्रांनो बघू शकता अमृतेश्वर भैरव मंदिर आहे मित्रांनो गडावरती. बघू शकता इथून आपण दरवाजातून आतमध्ये जाणार आहोत आणि बघू शकता मंदिराचा परिसर आणि आपण मंदिरामध्ये जाऊन दर्शन करणार आहोत. बघू शकताय दगडी बांधकाम आहे मित्रांनो आणि आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊन दर्शन वगैरे केलेले बघू शकता अशा पद्धतीचा परिसर आहे.
तर मित्रांनो बघू शकताय देवटाकेचा परिसर अशा पद्धतीने आहे आणि देवटाके पत्र्याने झाकलेले, कचरा वगैरे पडू नये म्हणून बघू शकता मित्रांनो. स्वच्छ पाणी एकदम फिल्टर झालेले आहे. खाली मित्रांनो एक टाका आहे मित्रांनो, आपण याच्यातून पाणी काढून पिऊ शकतो. आणि किल्ल्यावरती आपल्याला फिरताना तहान वगैरे लागली त्यानंतर आपण बॉटल भरून सोबत कॅरी करू शकतो मित्रांनो.
मित्रांनो बघू शकता खाली पुणे दरवाजापाशी मामा भेटलेले होते, त्यांचा हा घोडा आहे.
तर मित्रांनो बघू शकता आपण सध्या सिंहगडवरती trekking करण्यासाठी आणि किल्ल्याचा इतिहास जाणून घेण्यासाठी आपण किल्ल्यावरती आलेलो आहे. मित्रांनो आता सध्या आपण या तानाजी मालुसरे कडाकडे आलेलो होतो आणि सध्या पाऊस चालू झाला आहे आणि बघू शकता माझे मित्र इकडे थांबलेले साईडला आणि बघू शकता साईडला सगळं धुवा धुवा आहे मित्रांनो. आता पाऊस चालू आहे तरी जोरात. बघू शकता इकडे अशा पद्धतीचं वातावरण आहे.
तर मित्रांनो बघू शकता हा तानाजी कडा आहे. जेव्हा महाराजांनी तानाजी मालुसरे यांच्या हाती गडाची मोहीम दिली होती जिंकण्यासाठी, तर तानाजी मालुसरे आणि त्यांच्यासोबतही असणारे सूर्याजी बंधू व शेलार मामा सगळे सैनिक या ठिकाणावरून वर चढून आले होते. चढण्यासाठी एका यशवंती नावाच्या घोरपडीला दोर लावला व तिला कडा वर चढून जाण्यास सांगितले. या दोराचा वापर करून मावळे कडा वर चढून गेले.
तर मित्रांनो बघू शकता किल्ल्यावरती मोठासा तलाव आहे मित्रांनो आणि सध्या पावसाळा असल्यामुळे पूर्ण तलाव भरलेला आहे. बघू शकता किती मोठा आहे मित्रांनो आणि अशा पद्धतीचं वातावरण आहे.
बासतानी काय तुम्हाला हा बुट्टा बिट्टा बासतानी काढायच्या.
ओके. तर मित्रांनो बघू शकता इथं एक छोटंसं मावशीचं हॉटेल आहे आणि आम्ही इथं मक्का घेतलेली आहे खाण्यासाठी. तुम्ही जाताना इथं मक्का, आंबा सगळे पदार्थ आहेत मित्रांनो, तुम्ही घेऊन खाऊ शकता. किल्ल्यावरती माकडे आणि कोणीतरी त्याला कुल्फी दिली खायला, ते कुल्फी खाते बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलेलं आपण सिंहगड फिरण्यासाठी आणि trekking साठी आलतो. सिंहगडवरती तुम्हाला बऱ्यापैकी आपण पॉईंट दाखवलेले आहेत. तर असे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.